महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय पक्षांतराच्या चर्चांनी जोर धरलाय. यावेळी चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत नाशिक पदवीधर मतदारसंघाचे अपक्ष आमदार सत्यजीत तांबे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते balasaheb thorat यांचे भाचे असलेले तांबे हे गेल्या निवडणुकीत काँग्रेसकडून उमेदवारी नाकारल्यानंतर अपक्ष म्हणून निवडून आले आणि त्यांनी एक प्रकारे काँग्रेसला मोठा धक्का दिला. त्यानंतर ते भाजपच्या अधिक जवळ गेल्याचे संकेत वेळोवेळी मिळत राहिले. त्यामुळे त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना पुन्हा उधाण आले आहे. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे. सत्यजीत तांबे यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत मी सध्या अपक्ष आहे आणि अपक्षच चांगला आहे असं सूचक विधान करून चर्चांना अधिक हवा दिली. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मार्गदर्शन मिळत असल्याचंही स्पष्ट केलं. यामध्ये त्यांनी आपल्या पक्षप्रवेशाचा निर्णय वरिष्ठांच्या सल्ल्यानंतर घेण्यात येईल असा सूर लावला. त्यांच्या या वक्तव्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या असून ते लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. या पार्श्वभूमीवर भाजपचे माजी खासदार आणि अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाचे नेते सुजय विखे पाटील यांनी दिलेली प्रतिक्रिया विशेष लक्षवेधी ठरली. मामा, भाचे, पुतणे कोणीही आलं तरी जनतेच्या हितासाठी आम्हाला जे योग्य वाटेल ते आम्ही करणार असं विधान करून त्यांनी राजकारणातील नातेसंबंधावर भाष्य केलं. त्यांच्या या विधानानं स्थानिक राजकारणातील परस्पर संबंध आणि पक्षीय समीकरणांवर प्रकाश टाकला आहे. सुजय विखे पाटील म्हणाले की पक्षात कोणी येत असेल तर त्याला मी विरोध करणे संयुक्तिक ठरणार नाही. आम्ही देखील भाजपमध्ये आलो त्यावेळी काही लोकांना आवडलं नसेल, मात्र पक्षाने योग्य निर्णय घेतला आणि आम्ही आज पक्षाचे एक भाग आहोत. त्यांच्या या वक्तव्यानं हे स्पष्ट होतं की पक्षात नवीन चेहऱ्याचं स्वागत करण्याबाबत भाजपमध्ये सकारात्मक विचार सुरू आहे. त्याचवेळी त्यांनी संगमनेर तालुक्यातील स्थानिक राजकारणावरही भाष्य करत म्हटलंय की भविष्यात आम्ही एक पक्षात असलो तरी स्थानिक राजकारण वेगळं असतं आणि ते तसंच राहील. ही प्रतिक्रिया अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण यातून त्यांनी स्पष्ट स्थानिक राजकारणातील स्पर्धा आणि संघर्ष कायम राहतील याचे संकेत दिलेत. या साऱ्या घडामोडींचा केंद्रस्थानी असलेले सत्यजीत तांबे यांचे भाजपमध्ये जाणे केवळ राजकीय पक्षांतर न राहता ते एक व्यापक राजकीय घडामोड ठरू शकते. balasaheb thorat यांचे काँग्रेसमधील वजन लक्षात घेतल्यास त्यांच्या भाच्याने घेतलेला वेगळा मार्ग काँग्रेससाठी धक्का ठरू शकतो. विशेषतः पदवीधर मतदारसंघात काँग्रेसची ताकद कमी होत चालल्याच्या पार्श्वभूमीवर तांबे यांचा भाजपमध्ये प्रवेश त्या पक्षासाठी मोठी ताकद ठरू शकते. दरम्यान सुजय विखे पाटील यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत दिलेली प्रतिक्रिया देखील महत्त्वाची. त्यांनी सांगितलं की काही ठिकाणी महायुतीत एकत्र लढा होईल तर काही ठिकाणी मतभेदही संभवतात. हा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल.
पण तो स्थानिक पातळीवर कितपत अंमलात येईल हा प्रश्न आहे, असंही त्यांनी स्पष्ट म्हटले. यावरून स्थानिक नेतृत्वाचं महत्त्व आणि मतभेदांचे गांभीर्य स्पष्ट होते. या सगळ्या एकूण पार्श्वभूमीवर पाहता महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा नवे समीकरण उभे राहण्याची शक्यता आहे. सत्यजीत तांबे यांच्या संभाव्य भाजप प्रवेशामुळे काँग्रेसला फटका बसण्याची शक्यता आहे, तर भाजपच्या पक्षबांधणीत आणखीन एक तरुण चेहरा सामील होण्याची चिन्ह आहेत. दुसरीकडे सुजय विखे पाटील यांनी सूचकपणे दिलेली प्रतिक्रिया भाजपमध्ये होणाऱ्या अंतर्गत बदलांकडेही संकेत करते. सत्यजीत तांबे यांचा पक्षप्रवेश झाल्यास हे राजकीय क्षेत्रातील एक महत्त्वाचं वळण ठरू शकतं. काँग्रेससाठी ही एक चिंता तर भाजपसाठी ही एक संधी ठरू शकते. मात्र या सगळ्या घडामोडी स्थानिक राजकारणाच्या पार्श्वभूमीवर अधिक गुंतागुंतीच्या होणार आहेत हे नक्की. मामा, भाचे, पुतणे असे नातेसंबंध असले तरी राजकारणात अंतिम निर्णय हा जनता आणि जनतेच्या हिताच्या आधारे घेतला जातो, हे सुजय विखेंच्या वक्तव्यातून स्पष्ट होतं. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे.